तर जालन्याच्या महाकाळा परिसरामध्ये सोयाबीन आणि तूर पिकं पाण्याखाली गेली आहेत, पूर्णपणे सडली आहेत आणि त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलेत. jalana जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागातील शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. ऐन दसरा दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला, त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. त्यामुळे सरकारनं तातडीनं पंचनामे करावेत, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 80 ते 90 हजार रुपयांची आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
या पावसामुळे आमचे सोयाबीन असो, सरकी असो, तूर असो, ऊस असो, हे सगळे पिकं 99% एकदम खराब झालेले आहेत. हेक्टरी जवळपास 80,000 रुपये खर्च येतो. शासनाने आम्हाला एवढी तरी मदत द्यावी, हेक्टरी 80 ते 1 लाख रुपये मदत द्यावी. कारण का एवढी जर मदत नाही दिली तर शेतकरी पूर्णपणे आत्महत्येच्या ग्रस्तेच्या दारावर जाऊन ठेपल.
8 दिवसापासून पाऊस चालू आहे. सोयाबीन, मूग, सरकी ही 90-99% नुकसान झाली. सरकारनं आम्हाला भरपाई नाही तर मग आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय काही पर्यायच नाही.
किती भरपाई द्यायला पाहिजे सरकार?
80-90 हजार रुपये द्यायला पाहिजे.
आमच्या शेतीचे नुकसान झाले, कापूस गेले आहे, 50,000 रुपये द्यायला पाहिजे पुरवठा आणि कर्जमाफी व्हायला पाहिजे, एवढं आमचं मान्य आहे. नाही तर काही आता गळून गेले आमचे शेत.
खर्च किती आला होता? काय?
खर्च 40,000 रुपये आला आहे कापसाला. आम्ही रानात वापरले तिकडे मुद्दाम आलो आम्ही माहिती झालं.